नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. बघा, मासिक पाळी म्हटलं की हा फक्त मुलींचा विषय, महिलांचा विषय, त्यानंतर हा काही चार चौघात बोलायचा विषय आहे का, असे अनेक गैरसमज आपल्याकडे आहेत. तर मासिक पाळी म्हणजे काय, त्याबद्दल काय काय गैरसमज आहेत आणि या दिवसात काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की ग्रामपंचायत सोडून आणि अचानकच डायरेक्ट मासिक पाळी हा विषय का घेतला आहे, तर 28/4 हा वर्ल्ड मेन्स्ट्रुअल हायजीन डे म्हणून साजरा केला जातो. मासिक पाळी स्वच्छता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. आता तुम्ही म्हणाल यात साजरा करण्यासारखं काय आहे, तर बघा, मासिक पाळी ही निसर्गाने स्त्रीला दिलेली एक देणगी आहे. तर बऱ्याचदा तिच्याकडे नकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं जातं की हा फक्त मुलींचा विषय किंवा महिला देखील एक प्रॉब्लेम म्हणून त्याच्याकडे बघतात. तर हे प्रॉब्लेम नाही आहे, तर ते एक वरदान आहे की सृजनाची जी क्षमता आहे, नवनिर्मितीची जी क्षमता आहे, आपल्यासारखा दुसरा एक जीव जन्माला घालणे ही जी आहे ना, ही एक देणगी आहे आणि निसर्गाने ती फक्त स्त्रीला बहाल केलेली आहे आणि त्यासाठी मासिक पाळी ही गरजेची आहे. तर त्यामुळे मासिक पाळीकडे नकारात्मक दृष्टिकोनाने बघायचं नाही आणि प्रॉब्लेम तर त्याला अजिबात म्हणायचं नाही. त्यामुळे 28/4, 28 एप्रिलच हा दिवस का निवडला जातो, तर बघा, Menstrual Cycle जी असते ती 28 दिवसांची असते. म्हणजे मासिक पाळी MC जी असते ती दर 28 दिवसानंतर येत असते आणि तिचा जो रक्तस्राव असतो तो 4-4 दिवसापर्यंत चालत असतो. हे जनरली आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये एखाद्याचं म्हणजे एखाद्या महिलेला, मुलीला की 5 किंवा 6 दिवसांपर्यंत देखील रक्तस्राव होऊ शकतो, परंतु जनरली 28 दिवसांनंतर येते आणि 4 दिवस ही मासिक पाळी चालते. म्हणून 28/4, 28 एप्रिल ही तारीख जागतिक स्तरावरती मासिक पाळी स्वच्छता दिन म्हणून घोषित केलेली आहे. हल्ली अगदी कमी वयातच म्हणजे अगदी चौथी पाचवीला गेल्यानंतरच मुलींना मासिक पाळी येऊ लागली आहे. तर हे आपले जे लाईफस्टाईल आहे चेंज झालेले आहे, त्या खाण्यापिण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत आणि यामुळे देखील हे होऊ शकतात. मुलींना सुरुवातीला पहिल्यांदाच मासिक पाळी आली तर त्यांच्या म्हणजे अगदी त्यांना समजत नाही की आपण लहान झालो आहोत की मोठे झालो आहोत की नेमके काय झालं आहे, आपल्या शरीरात काय बदल झालेले आहेत, हे त्यांना म्हणजे याची कुठलीही कल्पना नसते. आणि फॅमिली मेंबर्स जे असतात, जे घरातील आई किंवा आजी किंवा अजून कोणी असतील, तर इथे हात लावू नको, तिथे हात लावू नको, हे करू नको, ते करू नको किंवा बाहेर जाऊ नको, तू आता मोठी झाली आहेस आणि मासिक पाळीत मग घरातच थांब किंवा हे असं त्यांना वारंवार त्या मुलींना सांगितलं जातं. मग त्या मुलींना कळत नाही की आपल्याला काही आजार झाला आहे की काय, आपण मोठे झालो, नेमके काय झालेलं आहे? तर मासिक पाळी म्हणजे आपल्या योनी मार्गातून रक्तस्राव होत असतो आणि तो जनरली 4 दिवस चालतो. आणि सुरुवातीला जी मासिक पाळी येते तर त्यामध्ये हे मासिक पाळी येण्याचं जे आहे ते अनियमित मासिक पाळी असते. कधी कधी 15 दिवसात येते, कधी 8 दिवसात. तर ते आपण स्त्रीरोगतज्ञ यांच्याकडून तपासणी करून घेऊन त्यानुसार त्यांच्या सल्ल्यानुसार जर आपण औषधोपचार घेतला तर नियमित मासिक पाळी येऊ शकते. हल्ली PCOD, PCOS हे यांसारखे आजार देखील मुलींना होत आहेत, तर त्यासाठी देखील आपण स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे. बघूया मासिक पाळीमधील काय काय गैरसमज आहे. तर पहिला गैरसमज आहे की स्त्रीचं शरीर अपवित्र होऊन जातं. बघा, मासिक पाळी ही देवानेच स्त्रीला एक वरदान म्हणून दिलेलं आहे आणि मग या मासिक पाळीमध्ये स्त्री अपवित्र कशी होते सांगा बरं? 4 दिवस चालणारा रक्तस्राव हा 5व्या दिवशी अचानक पवित्र कसा होऊन जातो? की स्त्रीने मासिक पाळीमध्ये मसाले, कुरडया, पापड, वाळवणाचे जे पदार्थ असतील त्याला हात लावायचा नाही किंवा पाण्याला हात लावायचा नाही, देवाला देवपूजा करायची नाही, मंदिरात जायचं नाही, की अनेक म्हणजे धार्मिक विधी आहेत त्यामध्ये देखील तिने बसायचं नाही. काही आता उच्च शिक्षित महिला देखील की घरामध्ये एखादी पूजा आहे, लग्न आहे, तर मग मासिक पाळी पुढे जाण्यास ढकलण्यासाठीच्या देखील गोळ्या खातात, परंतु हे तुमच्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. त्यामुळे हे जे निसर्गचक्र आहे म्हणजे हे नॉर्मल आहे मासिक पाळी येणं, तर ते त्यामध्ये आपण इंटरफेअर करायचं नाही. आपण स्वतःहून त्यामध्ये जर इंटरफेअर केला तर आपल्या शरीराला ते हानिकारक होणार आहे. मासिक पाळी आणि अपवित्रता हे याला कुठलंही शास्त्रीय कारण नाही, वैज्ञानिक कारण देखील नाही. तर फक्त पूर्वीच्या काळी काय होतं की महिलांना कष्टाची कामे जास्त होती, की जात्यावरती असं दळण म्हणजे धान्य त्यांना दळावं लागायचं, त्यानंतर विहिरीतून पाणी काढणे, नंतर म्हणजे जनावरं भरपूर असायची, सकाळी उठल्याबरोबर ते जनावरांचं शेण मग ते डोक्यावर घेऊन आणि उकिरड्यावर टाकणं, झाडलोट करणं, स्वयंपाक, भांडी, सगळे सगळे कामं ही स्त्रियांना म्हणजे कष्टाची कामं स्त्रियांना जास्त करावी लागत असतात. आणि मग या मासिक पाळीमध्ये आधीच ओटीपोट कंबर दुखतं, त्यानंतर रक्तस्राव देखील होत असतो, स्त्री म्हणजे थकवा पण जास्त येतो आणि मग त्यात परत जर कष्टाची कामं केली तर स्त्रीचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं. म्हणून मग हे पूर्वीच्या लोकांनी की या 4 दिवसात तू आराम कर या उद्देशाने तिला बाजूला बसवलं जायचं किंवा तिला कुठल्याही कष्टाची कामं करू दिली जात नव्हती घरातील. तर परंतु नंतर हळूहळू काळ बदलत गेला, प्रगती झाली, सगळं काही आपल्याकडे आता यंत्र कामं करायला लागली, म्हणजे घरातील धान्य दळणं जे असेल चक्कीवरती, गिरणीवरती आपण दळायला लागलो, मिक्सर आहे. त्यानंतर इतर घरातली कामं, वॉशिंग मशीन आलं, पाणी आता आपल्या घरामध्येच RO लावलेला असतो किंवा नळालाच पाणी येतं, म्हणजे बाहेर जाण्याचे किंवा कष्ट जे आहेत थोडे कमी झालेले आहेत. आणि मग परंतु जे मासिक पाळीबद्दलचा जो गैरसमज होता की 4 दिवस बाजूला बसणे, तो मात्र चालूच आहे. आराम करणं ठीक आहे, परंतु अगदीच अपवित्र आहेस म्हणून त्याला हात लावू नको किंवा याला हात लावू नको, हे जे आहे ना हा पूर्णतः गैरसमज आहे. तो पूर्णतः आपण डोक्यातून काढून टाकायचा आहे. नंबरचा गैरसमज आहे की हा फक्त बायकांचा विषय आहे. तर बघा, मुलांनी देखील मासिक पाळीबद्दल योग्य व्यक्तीकडून, तज्ज्ञाकडून किंवा योग्य जे आहे माध्यमं त्याच्यातून माहिती घेतली पाहिजे. आपल्या घरात आई असते, त्यानंतर बहीण असते आणि भविष्यात आपली पत्नी, आपल्या घरामध्ये स्त्रियांचा वावर हा असतोच आणि त्यांना देखील मासिक पाळी येत असते. त्यामुळे मासिक पाळी हे त्यांचाच विषय आहे, आपण काही त्याच्यात पडणार नाही किंवा आपल्याला त्याबद्दल काही माहिती जाणून पण घ्यायची नाही, हे जर तुम्ही करत असाल तर ते चुकीचं आहे. कारण की स्त्री पुरुष समानता आपण म्हणतो, मग इथे का स्त्री पुरुष समानता नाही, इथे का फक्त हा महिलांचाच विषय आहे? आणि मग आपण जर या दिवसात त्यांना समजून घेतलं, कारण या मासिक पाळीमध्ये मूड स्विंग्स होतात, चिडचिडपणा, आधीच थकवा आलेला असतो, क्रॅम्प्स येतात, हातपाय दुखतात, ओटीपोट दुखतं, रक्तस्राव पण अधिक होत असतो आणि या दिवसात आपण त्यांना समजून घेणं ही आपली महत्त्वाची भूमिका आहे. त्यांना आता काही जण, काही पुरुष तर म्हणजे मेडिकल स्टोअरमधून जर त्यांच्या पत्नीने किंवा त्यांच्या बहिणीने किंवा कुणी जर सॅनिटरी नॅपकिन्स आणायला सांगितले तर त्यामध्ये त्यांचा पुरुषार्थ कमी होतो किंवा त्यांना ते म्हणजे लज्जास्पद वाटतं की हे महिलांचं काम हे मला का सांगतात. तर तुम्ही त्यांना समजून घेतलं पाहिजे. म्हणजे दरवेळेस तुम्हीच आणून द्या असं नाही, पण वेळ प्रसंगी जर तुमच्या घरातील स्त्रीला किंवा तुमची मैत्रीण असेल किंवा तुमची पत्नी असेल, त्यांना जर सॅनिटरी नॅपकिन्सची आवश्यकता असेल तर तुम्ही त्यांना ते दिले पाहिजे, मदत केली पाहिजे त्यांना. तर त्यांना समजून घेण्याची ही एक महत्त्वाची भूमिका तुम्हाला बजवावी लागणार आहे. 3 नंबरचा गैरसमज आहे मासिक पाळीत केस धुवू नये. म्हणजे अगदी पहिल्या दिवशी अजिबात केस धुवायचे नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण नाही, चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपण केस धुवायचे. तर बघा, मासिक पाळीमध्ये वैयक्तिक स्वच्छता राखणे ही पूर्णतः म्हणजे आपली स्वतःची जबाबदारी आणि अतिशय महत्त्वाचं काम आहे. या दिवसात आपण वैयक्तिक स्वच्छता राखलीच पाहिजे. आणि केस धुवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपल्याला जर वाटलं, त्याला शास्त्रीय कारण असं कुठलं नाही, आपल्याला वाटलं की केस फार खराब झालेले आहे, धूळ आहे, चिकट झालेले आहे, तर आपण केस धुवू शकतात. परंतु केस धुवायचेच नाहीत हे जे आहे ना हा पूर्णतः गैरसमज आहे. चौथा एक महत्त्वाचा असा गैरसमज आहे की सॅनिटरी नॅपकिन्स हे जे आपण वापरले तर मूल होत नाही, हा म्हणजे खूपच मोठा गैरसमज आहे. परंतु याबद्दल आता म्हणजे थोडीशी जनजागृती झालेली असल्यामुळे आता ग्रामीण भागातील महिला मुली देखील सॅनिटरी नॅपकिन्स वापरू लागल्या आहे. कपडा वापरण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. बघा, सॅनिटरी नॅपकिन्स आणि साप यांचा तर दूरदूरचा संबंध येतच नाही. आणि सॅनिटरी नॅपकिन्स इतरत्र रस्त्यावर इकडे तिकडे फेकण्यापेक्षा त्याची जर योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली, कापडात गुंडाळून व्यवस्थित ते आपण शहरामध्ये घंटागाडी येत असते, घंटागाडी टाकतात, परंतु त्यामध्ये म्हणजे आपण ते एखाद्या रॅपरमध्ये गुंडाळून, कागद असेल त्यात गुंडाळून वेगळ्या पिशवीत आणि त्या घंटागाडीत टाकले तर ते योग्य असतं. परंतु खेड्यामध्ये काही ठिकाणी घंटागाडी येत नाही, तर मग अशा ठिकाणी अशा वेळेस महिलांनी सॅनिटरी नॅपकिनचे जे डिस्पोजल मशीन असतात तर ते त्यामध्ये जरी डिस्पोज केलं तरी चालेल. आणि ते नसेल तर तुम्ही ते एक म्हणजे कागदामध्ये गुंडाळून आणि बाजूला ठेवायचे आहेत आणि ते जाळून टाकायचे आहेत. तर जाळून टाकल्याने देखील ते नष्ट होत असतात. परंतु ते इकडे तिकडे फेकू नये हा उद्देश त्यामागे असेल म्हणून असं म्हटलं जायचं की सॅनिटरी नॅपकिन्स जर सापाच्या तोंडात गेले की खेड्यात माहिती आहे तुम्हाला की शेती वगैरे असते आणि मग तिथे बिळं असतात सापांचे आणि मग अशा ठिकाणी जर तुम्ही सॅनिटरी नॅपकिन्स टाकले किंवा शेतात इतरत्र सर्वांच्या नजरेस पडतील असे, तर ते निश्चितच पर्यावरणालाही घातक आहे. त्यामुळे त्याची विल्हेवाट लावणं हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सॅनिटरी नॅपकिन्स वापरत असाल तर त्याची योग्य विल्हेवाट लावणं हे आपलं स्वतःचं कर्तव्य आहे. परंतु सॅनिटरी नॅपकिन्स वापरल्याने मूल होत नाही, तर याचा मूल होण्याचा आणि सॅनिटरी नॅपकिन्स वापरण्याचा तसा फारसा संबंध नाही. त्या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. परंतु आपल्या वैयक्तिक स्वच्छतेसाठी आपण सॅनिटरी नॅपकिन्स नक्कीच वापरा. सॅनिटरी नॅपकिन्स व्यतिरिक्त देखील इतर आहेत, मेन्स्ट्रुअल कप देखील आलेले आहेत की जे सॅनिटरी नॅपकिन्सपेक्षा अतिशय म्हणजे उपयुक्त आहेत, परंतु ते वापरणं जरा काहींना अवघड जात आहे. त्यामुळे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु वैयक्तिक स्वच्छता ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा अतिशय महत्त्वाचा एक गैरसमज झालेला आहे. सो कॉल्ड मॉडर्न म्हणून मिरवणाऱ्या महिला आणि मुली बघा की टेलिव्हिजनवरती इतकं म्हणजे सतत सतत दाखवलं जातं आणि आपल्याला तेच खरं वाटायला लागतं. बघा, मोहची ॲड असेल की त्या स्त्रीचं कंबर दुखत असतं तरी देखील तिने मूव लावलं की झालं आणि लगेच कामाला सुरुवात. त्यानंतर अजून एक ॲड आहे सॅनिटरी नॅपकिनची की त्या मुली रात्रीचं देखील पिझ्झा डिलिव्हरी करत असतात, पिझ्झाची ऑर्डर पूर्ण करत असतात की मासिक पाळीमध्ये देखील. आणि म्हणजे हे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, परंतु थकना मना आहे रुकना मना आहे असं नाही आहे की जसं गाडी देखील खूप वेळ चालली तर ती देखील तापते, तसंच आपली बॉडी आहे, गाडीलाही सर्व्हिसिंगची गरज असते तशी बॉडीलाही सर्व्हिसिंगची गरज असते. म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये जाऊन ब्लीच फेशियल करा असं नाही, परंतु बॉडीला आरामाची गरज असते. आपण दिवसभर काम करत असतो आणि या मासिक पाळीमध्ये शरीराला अजून थकवा आलेला असतो, रक्तस्राव होत असतो, हातपाय दुखत असतात, ओटीपोट कंबर दुखत असतं, मूड स्विंग्स होतात. तर या कालावधीत तुम्ही म्हणजे अतिशय जे आहेत ना दगदग ही कमी केली तरी काय हरकत नाही ना, परंतु थकना मना है रुकना मना है असं तुम्हाला वारंवार सांगून आणि तुमच्याकडून अधिकची कामं करून घेणं, मासिक पाळीमध्ये देखील कष्टाची कामं करणं, आता काही ना ट्रेकिंगची हौस असते तर मासिक पाळीत देखील ट्रेकिंग करणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. या दिवसात आराम तुम्ही केला पाहिजे, आरामाची गरज आहे आणि त्यामुळे शरीराला थोडासा आराम देखील देणं हे गरजेचं आहे. तरच आपण बघूया मासिक पाळीतील आहाराविषयी. तर मासिक पाळीमध्ये आपण हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर स्प्राऊट, त्यानंतर फळं यासारखा सात्विक आहार आपण घ्यायचा आहे. आणि कोणता आहार आपण टाळला पाहिजे तर हे जंक फूड, त्यानंतर फास्ट फूड, स्ट्रीट फूड, त्यानंतर अतिसाखरेचे गोड पदार्थ, कोल्ड ड्रिंक्स वगैरे, त्यानंतर जे पॅकेट फूड असतात तर ते आपण टाळले पाहिजे. त्यानंतर मासिक पाळीमध्ये काय करावे तर वैयक्तिक स्वच्छता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. वैयक्तिक स्वच्छता आपण ठेवली पाहिजे. त्यानंतर आपण जे काही वापरत असेल, सॅनिटरी नॅपकिन्स असेल, टॅम्पून असेल, काय असेल किंवा मेन्स्ट्रुअल कप असेल तर त्यांची देखील स्वच्छता ठेवली पाहिजे. पॅड जर वापरत असाल तर दर 2-3 तासांनी तो बदलला पाहिजे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच जर पॅड ठेवला तर तो दीर्घकाळ राहिला तर जंतू संसर्ग होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर तुम्ही कपडा वापरत असाल तर तो स्वच्छ धुवून उन्हामध्ये तो सुकवला पाहिजे. आता काही ठिकाणी ग्रामीण भागात किंवा शहरात देखील मग तो कोणाच्या नजरेस पडू नये म्हणून मग तो सावलीतच सुकवला जातो किंवा बाथरूममध्ये, आणि मग ते काय होतं पूर्ण सूर्यप्रकाशात ते जे जंतू असतात तर ते निघून जातात. कपडा व्यवस्थित वाळतो, परंतु जर त्याला सूर्यप्रकाश मिळाला नाही अंधाऱ्या खोलीत किंवा असं कुठे जिथे सूर्यप्रकाश येणार नाही अशा ठिकाणी जर तो सुकवला तर त्यातील जंतू संसर्ग हा तसाच राहतो आणि मग आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आपण वैयक्तिक स्वच्छता ही ठेवली पाहिजे. या दिवसात योगा मेडिटेशन म्हणजे योगामध्ये पण जास्त रक्तस्राव होईल असे जास्त आपण करायचे नाही योगा, तर जे मासिक पाळीत आपल्याला आराम देतील अशा प्रकारे म्हणजे बालासन असेल, भुजंगासन असेल, तर असे सोपे सोपे व्यायाम प्रकार करायचे आहेत. त्यानंतर मेडिटेशन आपल्याला करायचं आहे आणि आपलं मन शांत राहील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. अशा प्रकारे मासिक पाळी म्हणजे काय आणि मासिक पाळीतील गैरसमज कोणकोणते आहेत, या दिवसात आपण कोणता आहार घेतला पाहिजे, या दिवसात स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे, तर याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.